Hello everyone, welcome to Regional Science. मी युवराज कोकरे, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आज मी बोलणार आहे ते म्हणजे 2024 विषयी. तुम्हाला टायटलवरून समजलंच असेल, RFO ACF वनसेवेविषयी बोलणार आहे, त्याच्या स्ट्रॅटेजी विषयी बोलणार आहे. मित्रांनो, 2024 वर्ष गोल्डन ऑपॉर्च्युनिटी आहे. कोर वनसेवा करणारे आहेत त्यांच्यासाठी ही गोल्डन ऑपॉर्च्युनिटी असणार आहे. गोल्डन ऑपॉर्च्युनिटी का आहे या सर्व गोष्टी मी तुम्हाला सांगतो. नुकतंच आयोगाने ऍड पण दिलेली आहे. 43 पोस्ट आहेत, 11 RFO आहेत आणि 32 त्याच्यामध्ये ACFच्या पोस्ट आहेत. आतापर्यंतच्या ACFच्या पोस्ट सर्वात जास्त याच्यामध्ये आलेल्या आहेत. तर मित्रांनो, 2024 हे गोल्डन ऑपॉर्च्युनिटी का असणार आहे तर कारण माहिती आहे का की RFOची आणि हे जे वनसेवेची ऍड 2023 मध्ये आलेली नव्हती, त्या कारणाने आणखी जास्त पदं त्याच्यामध्ये ऍड होऊ शकतात आणि होण्याचे चान्सेस खूप जास्त आहे, कारण इलेक्शन इयर पण आहे आणि 2023 मध्ये ऍड पण नाही आली, त्या कारणाने आता याच्यामध्ये ऍड आणखी पदं होऊ शकतात. त्याच्यामुळं हा एक होप आहे. दुसरी गोष्ट आणखी अशी आहे की जेव्हा तुम्ही वनसेवेचा विचार करताय, आता याच्यानंतर 2000 जेव्हापासून ही रिटर्न झालेली आहे त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही वनसेवेचा विचार करताय तर डेफिनेटली ती पोस्ट तुमच्या खूप जवळ आलेली आहे. वनसेवेचा विचार करता, फक्त वनसेवेचा म्हणतो, कारण त्याला रिझन पण तसंच आहे. कारण बरेच सारे जे काही आतापर्यंत पोस्ट घेणारे विद्यार्थी बघितले, मी आता त्याचं अनालिसिस करत असतो, मी मुलांना भेटत असतो, त्या मुलांनी पाहतो की त्या मुलांचं जे काही बॅकग्राऊंड पाहतो तर ते सर्वात जास्त मुलं आतापर्यंत समजा आता ही 77 मुलं पास झाली, या 77 मुलांपैकी 70 मुलं ही फक्त आणि फक्त राज्यसेवा करणारी मुलं होती. त्यांनी GS 1 जे मेन्समध्ये 2 पेपर असते, GS 1 आणि नेचर कन्झर्वेशन, याच्या GS 1 मध्ये सर्वात जास्त मार्क्स घेतले, 160-70 पर्यंत त्यांनी मार्क्स घेतले. तिथून नेचर कन्झर्वेशन मध्ये 100 मार्क घ्यायचे आणि पोस्ट घेऊन जायचे. आतापर्यंत असा ट्रेंड होता. पण आता राज्यसेवा करणारे 2024 मध्ये हा राज्यसेवेचा लास्ट टर्म असणार आहे. 2024 गोल्डन ऑपॉर्च्युनिटी काय आहे हे लक्षात ठेवा मित्रांनो, कारण 2024 हा राज्यसेवेसाठी लास्ट टर्म असणार आहे. राज्यसेवा करणारा विद्यार्थी आता फॉरेस्ट करणार नाही, तो टीक प्रिलिमला भलेही करेल पण मेन्समध्ये तो उतरणार नाही, कारण 2024 हा त्यांचा लास्ट अटेम्प्ट असणार आहे, त्याच्यामुळे पण ते येणार नाही आणि 2 ऑप्शनल कोणी निवडणार नाही आणि त्यातले त्यात ते सायन्सचे 2 ऑप्शनल बिलकुल कोणी घेणार नाही. त्याच्यामुळे जो कोर विद्यार्थी आहे, कोर प्रिपरेशन करणाऱ्या विद्यार्थ्यासाठी ही खूप मोठी अपॉर्च्युनिटी आहे आणि त्यांनी ते केलं पाहिजे. आता त्याच्यासाठी त्याची स्ट्रॅटेजी काय असणार आहे, आता स्ट्रॅटेजी लक्षात ठेवा. या स्ट्रॅटेजीला फॉलो केलं तर तुम्ही पहिल्या 5 मध्ये, पहिल्या 10 मध्ये, पहिल्या आणि ह्या पोस्ट मिळवण्यामध्ये तुम्ही पहिला नंबर तुमचा असू शकतो. पण त्यासाठी काय करावं लागेल, तुम्हाला काही स्ट्रॅटेजी यूज करावं लागेल. आता त्या स्ट्रॅटेजीमध्ये पहिली गोष्ट आहे ती म्हणजे काय, तर तुम्ही आता जो तुमचा टाइम आहे, आता जर तुम्ही 12 तास अभ्यास करत असाल तर 2 तास तुम्ही ऑप्शनलसाठी दिले पाहिजे आणि 10 तास तुम्ही प्रिलिम केली पाहिजे. कमीत कमी हे 4 महिने तुम्हाला ह्या शेड्यूलने जावं लागेल आणि तुमचा जो एक ऑप्शनल आहे या 4 महिन्यामध्ये 2 तासाच्या लेक्चरनुसार तुमचं या 4 महिन्यामध्ये तुमचा एक ऑप्शनल तयार होणं खूप गरजेचं आहे.
कारण मित्रांनो लक्षात ठेवा की प्रिलिम नंतर आपल्याला मेन्स पर्यंत 8 महिने मिळालेले आहेत डेफिनेटली, पण आपले दोन्ही ऑप्शनल तयार नाहीत. त्यावेळेस ऑप्शनल तयार करणं आणि त्याच्यावर आन्सर रायटिंग करणं हा एक खूप मोठा चॅलेंज असणार आहे. कारण तुम्हाला नॉलेज तर आहे पण लिहिण्याची प्रॅक्टिस नाही आहे. लिहिल्या कशा जातं, कशा पद्धतीने जातं ते माहीत नाही आहे. कशा पद्धतीने रिप्रेझेंट करायचं, कशा पद्धतीने मांडायचं, कशा पद्धतीने पाठ करून घ्यायचे आहे आणि जे काही स्ट्रक्चर्ड वेने ते आन्सर असतं ते आन्सर कशा पद्धतीने तिथे लिहितात आणि विदिन टायमामध्ये 7 मिनिटांमध्ये मला 96 वर्ड लिहायचे आहेत, 8 मिनिटांमध्ये मला 120 शब्द लिहायचे आहेत, 10 मिनिटांमध्ये मला 180 शब्द लिहायचे 15 मार्कासाठी. आणि याच्यासाठी तुम्हाला काय आहे, एक स्ट्रक्चर्ड, एक मायक्रो नोट्स आणि एक मायक्रो आन्सर्स तुमचे तयार असले पाहिजे. विदिन टायमामध्ये ते लिहिणं झालं पाहिजे, लिहिता आल्या पाहिजे. आणि ही जी प्रॅक्टिस असणार आहे ही प्रॅक्टिस खूप मोठी असणार आहे. आणि या प्रॅक्टिसलाच ही जी जो काही ही प्रॅक्टिस करेल आणि ते पण 19 आन्सर विदिन त्या 2400 वर्डमध्ये विदिन 3 तासामध्ये लिहायचे आहे. आणि हा जो टास्क कंप्लीट करेल एखादा विद्यार्थी इथं टेस्टमध्ये लिहून, इथं या टेस्टमध्ये लिहून जर हा जर टास्क पूर्ण केला तर माझं म्हणणं की तो विद्यार्थी फर्स्ट येऊ शकतो. 19 आन्सर लिहिणारा व्यक्ती, एखादा विद्यार्थी जर त्यांनी 19 आन्सर विदिन टायमामध्ये 3 तासामध्ये 2400 वर्डमध्ये फुलफिल करून दाखवले तर तो फर्स्ट RFO किंवा ACF हा महाराष्ट्रातून राज्यातून पहिला येऊ शकतो. एवढी शाश्वत मी तुम्हाला पहिल्यांदा देतो. तर कारण ही बाब कन्फर्म आहे, कारण कोणीच प्रिपरेशन करत नाही, दोन दोन ऑप्शनल सायन्सचे कोणी घेत नाही. आता दुसरा ऑप्शन याच्यामध्ये बऱ्याच सारे बोललं जातं की काय आहे की आता UPSC करणाऱ्या मुलांचा इथं टक्का वाढू शकतो, तर तसं काही विषय होणार नाही. कारण UPSC preparation मी पण केलेली आहे, मी पण माझ्या बऱ्याच साऱ्या इथं मेन्स असायच्या, मी मेन्सला येत नव्हतो. साहजिकच आहे, आपलं टार्गेट वेगळं आहे, त्याच्यामुळे इथं कुणी टाइम वेस्ट करत नाही. त्या टार्गेटला जो गोल सेट केला असतो त्या गोल सेट केलेल्या गोलकडे काही भले भटके येतीलही, पण गोल सेट केलेला गोलवर जास्तीत जास्त कॉन्सन्ट्रेशन प्रत्येक मुलाचं राहते. काय आहे, काय राज्यसेवाची मेन्स असेल पण काय आहे, माझं टार्गेट UPSC आहे, UPSC prelim निघली पाहिजे, UPSC mains निघली पाहिजे, याच्याकडे सर्वात जास्त फोकस राहतो. त्यामुळं या गोष्टी दुय्यम राहतात त्यासाठी, त्याच्यामुळे खूप जास्त येतील अशी काही अपेक्षा नाही आहे, त्याच्यामुळे खूप कमी तिथं लोक राहतील. आता या गोष्टीला इम्प्लिमेंट कसं करायचं, आता या गोष्टीकडे आपल्याला वाटचाल कशी करायची, आतापासून तुम्हाला टाइम द्यावा लागेल. आता एक ऑप्शनल, पहिले तर तुमचं ऑप्शनल निवडून आता कम्प्लीट झालं पाहिजे. आणि 2024 हे गोल्डन ऑपॉर्च्युनिटी आहे, त्याच्यामुळं काय आहे 2024 मध्ये 25 मध्ये आणखी या गोष्टी वाढणार आहेत, कॉम्पिटिशन वाढणार आहेत. राज्यसेवा करणाऱ्या मुलाला एक ऑप्शनल घ्यायचाच आहे, पण तो दुसरा एखादा छोटासा ऑप्शनल घेऊन त्याला तो आणखी दोन जोड देऊन तो पोस्टमध्ये तुमच्या पोस्टमध्ये सहभागी होईलच तो. त्याच्यामुळे त्याला काही तुम्हाला तिथं तुम्हाला चॅलेंज मिळणार आहे 2025 मध्ये, पण 24 मध्ये तुम्हाला चॅलेंज नाही आहे.
जे कोअर प्रॅक्टिस करणार आहेत तेच करणार आहेत. त्याच्यामुळे काय आहे, आतापासून तुम्हाला त्याची स्ट्रॅटेजी यूज करावं लागेल, तुम्हाला स्ट्रॅटेजी बनावं लागेल, तुम्हाला आन्सर्स लिहिण्यासाठी, तुम्हाला सिलेबस कंप्लीट करण्यासाठी, तुम्हाला मायक्रो नोट्स बनवण्यापासून, मायक्रो आन्सर्स म्हणून त्याला, मी त्याला नोट्स म्हणत नाही, मायक्रो आन्सर्स बनवण्यापासून प्रत्येक गोष्टीला तुम्हाला आतापासून तुम्हाला चॅनलाइज करून घ्यावं लागेल. स्वतःला स्वतःला तिथं टाइम द्यावा लागेल, प्रिलिमसाठी तुम्हाला टाइम द्यावा लागेल आणि वेगवेगळ्या रस्त्याने वेगवेगळ्या फोकसने तुम्हाला जावं लागेल. प्रिलिमसाठी व्यवस्थित पद्धतीने एक अप्रोच बिल्डिंग करून तुम्हाला तिथं त्याला फेस करायचं आहे. त्याच्यामुळे खूप महत्वाचं आहे की आतापासून प्रिपरेशन केली पाहिजे आणि 2024 मध्ये करणारा हा फक्त कोर करणारा हा टॉपर असणार आहे. मी आता सांगतो 100% टॉपर असणार आहे. त्याच्यामुळे काय आहे, जे जे काही इच्छुक आहेत त्या प्रत्येकाने मला भेटा, मी तुम्हाला स्ट्रॅटेजाईज करून देतो आणि शक्यतो आपण इथल्या इथंच आपण त्या गोष्टी करून आपण पोस्ट कशी मिळवता येईल आणि कशी मिळेल या गोष्टीवर आपण सर्व फोकस करू. त्याच्यामुळे हे सर्व गोष्टी तुमच्यासाठी असणार आहेत. तुम्ही या, व्हिजिट द्या, करा. 2024 हे तुमच्यासाठी गोल्डन इयर असणार आहे. आत्ता मी तुम्हाला लिहून देतो वाटलं, कारण ह्या सर्व गोष्टी त्याच्यामध्ये हा जो काही चंक ऑफ the students आहेत ते त्याच्यामध्ये राहणार नाहीत याची शाश्वती तुम्हाला देतो मी. पहिले त्याच्यात आर्ट नाही, कॉमर्स नाही, डॉक्टर्स नाही आहेत, बरेच लोक त्याच्यामध्ये नाही आहेत. सोबत ACFच्या पोस्टमध्ये बरेच सारे इंजिनियर्स नाही आहेत. आणखी काय पाहिजे? त्याच्यामुळे आहेत त्याच्यामध्ये तर खूप जास्त पोस्ट आहेत. बरेच सारे प्रोफेसर वगैरे फोन करतात की आम्हाला पण आता ACF साठी प्रिपरेशन करायचे आहेत. तर माझं म्हणणं की welcome आहे, तुम्ही करा. पण माझं म्हणणं माहिती आहे का, तुम्ही सर्वात जास्त प्रिफरन्स द्या ते म्हणजे ऑफलाईनला. हे पण तुम्हाला सांगायचं आहे, सर्वात जास्त मुलांनी ऑफलाईन केलं पाहिजे, कारण ऑफलाईन इथे येऊन लिहिणं एक चांगला एक इनिशिएटिव्ह राहील तो. ठीक आहे, त्यामुळे या, जुडा आणि आपण यावर वर्कआउट करू. ठीक आहे, thank you, धन्यवाद.